नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाच आसनास बघणार आहोत, परंतु हे एवढे इफेक्टिव्ह आसनास आहेत, पूर्ण शरीराला ताण देणार आहेत, इफेक्टिव्ह आसनास आहेत, शरीरातली लवचिकता, स्ट्रेंथ वाढवण्यासाठी हेल्प करणार आहेत, फॅट रिड्यूस करण्यासाठी हे हेल्प करणार आहेत आणि वेट लॉससाठी सुद्धा हेल्प करणार आहेत. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. अगोदर आपण स्टँडिंग आसनासपासून बघूयात की step by step standing asanas कोणते आहेत जे इफेक्टिव्ह ठरतील आपल्यासाठी. आणि हे सेफ आसनास आहेत, ऑल एज ग्रुपसाठी सेफ असणार आहेत, परंतु काही फिजिकल डिसऑर्डर असतील तर त्यांच्यासाठी हे सेफ नाही. जर तुमच्या डॉक्टरांचा कन्सर्न असेल तरच हे प्रॅक्टिस करा, अदरवाईज अवॉइड करू शकता. ओके, उभं राहायचं आहे, पायामध्ये अंतर नको, स्ट्रेट उभं राहा, पाय जॉईन करायचे आहेत, पायांची बोटे पॅरलल असावीत, मागे टाचा पॅरलल असावी. ओके, श्वास घेत दोन्ही हात वरती स्ट्रेच करायचे, इंटरलॉक करून घ्यायचं आहे आणि वरती खेचायचे आहे. जेवढं वरती खेचाल तेवढं वरती खेचा आणि त्यानंतर पायांच्या बोटांवरती या. पूर्ण शरीराला ताण द्या वरती, एका फिक्स गेजकडे बघा, स्थिर पॉईंटकडे बघून घ्या आणि त्याच्यावरती फोकस ठेवा. छान तुम्हाला एक ताण मिळतोय. अगदी हातांच्या बोटांपासून पायांच्या बोटांपर्यंत तुम्ही छान एक स्ट्रेच देताय शरीराला. याने फोकस, कॉन्सन्ट्रेशन वाढणार आहे तुमचं. होल्ड टेन सेकंदासाठी ॲटलिस्ट होल्ड केलं पाहिजे एका आसनमध्ये. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. सावकाशपणे टाचा अगोदर जमिनीवरती आणा, सावकाशपणे हात रिलीज करा, थोडंसं टॅप करा मानेला, खांद्यांना, जेणेकरून मानेवरचं खांद्यावरचं प्रेशर जे आहे ते रिलीज होईल. रिलॅक्स. ओके, आता पायामध्ये साधारणपणे एक फूट एवढं अंतर घ्या. डावा हात डाव्या साईडला ठेवा, उजवा हात श्वास घेत वरती आणा, वरती खेचा. ओके, वरती खेचून झाल्यानंतर तुम्ही साईडला बेंड करून घ्या. दोन्ही पायावरती इक्वली बॅलन्स डिस्ट्रीब्यूट करा. तंतोतंत बॅलन्स असेल तर तुम्हाला नाही स्ट्रेच भेटणार आहे, अदरवाईज नाही.
समोर बघा किंवा सिलिंगकडे बघू शकता तुम्ही. Hold. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास घेत पुन्हा रिटर्न या. पाम फेसिंग आउटवर्ड. श्वास सोडत सावकाशपणे रिलीज करा हात. ओके, आता श्वास घेत डावा हात वरती स्ट्रेच करून घ्या. अगोदर खेचा वरती, त्याला जेवढं वरती खेचणं पॉसिबल आहे तेवढं वरती खेचून घ्या. श्वास घ्या सेंटरला, श्वास सोडत साईड बेंड करायचा आहे, लक्षात ठेवा या गोष्टी. Hold. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. पुन्हा श्वास घेत रिटर्न यायचा आहे. Palm facing outward, release your hand. थोडंसं तिथल्या तिथे चाला, पायावरचं प्रेशर रिलीज करा. Okay, relax. Okay, आता डावा हात उजव्या खांद्यावरती, उजवा हात मागे, पूर्ण पाठीला कव्हर करून घ्या. श्वास घ्या दीर्घ इथे आणि श्वास सोडत आपला अपोजिट साईडला ट्विस्ट करायचा आहे. अपोजिट खांद्यावरती बघायचं आहे. हे स्पाईनच्या हेल्थसाठी सर्वात इफेक्टिव्ह आसन आहे. कटिवक्रासन बोललं जातं याला. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. श्वास घेत पुन्हा रिटर्न या. श्वास सोडत सावकाशपणे वरचा हात काढून घ्या, त्यानंतर दुसरा हात काढा. ओके, आता अपोजिट हँड दुसऱ्या खांद्यावरती घेऊन घ्या, अपोजिट खांद्यावरती, आणि पूर्ण पाठीला कव्हर करा अगोदर. दीर्घ श्वास घ्या सेंटरला आणि ट्विस्ट करा जेवढं शक्य आहे तेवढं. Hold. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास घेत पुन्हा समोर, श्वास सोडत सावकाशपणे रिलीज करा. ओके, आता पायामध्ये अंतर घ्या, जेवढं वाईड करता येईल एवढं वाईड करा. इझिली बॅलन्स होईल तुमचा पायांवरती, एवढंच वाईड करा. खूप जास्तही करू नका, खूप कमीही करू नका. ओके, आपल्याला करायचं आहे गोडास पोज. दोन्ही हात वरती स्ट्रेच करून घ्या, पाम जॉईन करा अबव the head आणि त्याच्यानंतर श्वास सोडत मध्ये श्वास घ्या आणि श्वास सोडत खाली जावा. गुडघे बेंड करायचे आणि ही बघा माझी फायनल पोझिशन आहे गोड्यास पोजची.
आता याची आसन जे आहे करेक्ट कसं ओळखायचं, तर बघा आपला नी जॉईंट आणि हिप एका लाईनमध्ये ठेवायचा आणि नी नी जॉईंट आणि खाली आपला अँकल एका लाईनमध्ये हवा. ओके, होल्ड करा इथे टेन सेकंदसाठी. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास घेत वरती या, श्वास सोडत सावकाशपणे हात रिलीज करा. पाय समोर आणा अगोदर आणि जुळ सरकवत सरकवत एकत्र जुळवा आणि रिलॅक्स व्हा. ओके, या आसनमध्ये तुम्हाला सुरुवातीला टेन सेकंद पॉसिबल नसेल तर हळूहळू पाच सेकंद करा आणि त्याच्यानंतर पाच सेकंद करा. रिलॅक्स. ओके, आता आपण सिटेड आसनास बघणार आहोत. क्रॉस लेग पोझिशनमध्ये खाली बसायचं आहे. तुम्ही एका वॉलचा सपोर्ट वगैरे घेऊ शकता खाली बसताना. अगोदर ब्रीथला नॉर्मल करा, डोळे बंद करा, ताठ बसा, मानेला ताठ ठेवा, मणका ताठ ठेवा, दोन्ही हात ज्ञान मुद्रामध्ये ठेवा किंवा मग उजवा हात पोटावरती, डावा हात छातीवरती ठेवा आणि तीन चार वेळा दीर्घ श्वसन करा, जेणेकरून तुमचा श्वास जो आहे खूप लवकर नॉर्मल होणार आहे. श्वासावरती नियंत्रण ठेवा. Inhale, slow exhale, inhale, slow exhale, relax. Okay, दोन्ही पाम असे साईडला घ्या, मिडल फिंगर्स तुमचे टच झाले पाहिजे ग्राउंड बरोबर. आता श्वास घेत दोन्ही palm above the head join करून घ्या. खेचावरती दंड तुमचे कानाच्या पाठीमागे जाऊ द्यात. कानाच्या पाठीमागे गेल्यानंतर तुम्हाला छान स्ट्रेच भेटणार आहे. पाय तुमचे जमिनीशी असावे, पुश करायचे आहेत खाली. एका स्थिर पॉईंटकडे बघा, ॲटलिस्ट टेन सेकंदासाठी याच्यामध्ये होल्ड करा. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Palm facing outward, release your hand. Relax. श्वास घ्या, सावकाशपणे श्वास सोडा. ओके, आता डावा हात डाव्या साईडला, उजवा हात वरती रेज करा, स्ट्रेच करा वरती पूर्ण आणि त्यानंतर साईडला बेंड करा.
Hold. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास घेत पुन्हा रिटर्न, श्वास सोडत सावकाशपणे रिलीज करा. उजवा हात उजव्या साईडला, श्वास घेत डावा हात वरती घ्या, वरती स्ट्रेच करा अगोदर आणि त्यानंतर साईडला बेंड करा. जेवढं खाली जाणं पॉसिबल आहे तेवढं खाली जावा आणि hold. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. श्वास सोडत रिटर्न या, आसनला रिलीज करा. ओके, एक मोठा श्वास घ्या, सावकाशपणे श्वास सोडा, रिलॅक्स. ओके, जेव्हा आपण जास्त होल्डिंग करू त्यावेळेस थोडंसं दीर्घ श्वसनकडे पण लक्ष द्यायचं आहे. तुम्ही ब्रिदिंग, तुमचं जे ब्रीद आहे ते फास्ट नको आपल्याला, ब्रिदिंग फ्लो हा एकदम नॉर्मल हवा, त्यावेळी आपल्या आसनाचे छान बेनिफिट भेटणार आहे. ओके, आता लाई डाऊन आपण एका आसन बस बघणार आहोत, त्याला विपरीत करणी असं म्हणतात. लाई डाऊन करताना अगोदर तुम्ही कुठल्या पण एका कुशीवरती या आणि त्याच्यानंतर पाठीवरती झोपून जावा. हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे, डायरेक्ट आपल्याला पाठीवरती जायचं नाही. ओके, हेअर ॲक्सेसरी रिमूव्ह करून घ्या. हेअर ॲक्सेसरी जर असतील तर मग आपल्याला इंजुरी होऊ शकते. अगोदर हेअर ॲक्सेसरी रिमूव्ह करायची, रबर बँड असेल तर ओके आहे. दोन्ही लेग स्ट्रेच करून घ्या पुढे. ओके, आता गुडघ्यातून दोन्ही पाय फोल्ड करून घ्या. दोन्ही हात साईडला ठेवा, शरीराच्या बाजूला ठेवा, पामची पोझिशन डाऊनवर ठेवा आणि ग्रीप चांगली ठेवा, पकड चांगली ठेवायची आहे. जेवढे क्लोज आणता येईल एवढे पाय क्लोज आणा हिपच्या आणि त्यानंतर one by one leg lift करा. याप्रमाणे तुम्ही डायरेक्टही नेऊ शकता. This is totally up to you. आता तुमच्या पायांची बोटे आहेत टुवर्ड्स your face राहू द्या. गुडघ्यातून पाय सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा आणि याच्यामध्ये दहा सेकंदासाठी आपण इथे होल्ड करणार आहोत. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. एक पाय गुडघ्यातून फोल्ड करा, दुसरा पाय गुडघ्यातून फोल्ड करा, त्यानंतर दोन्ही पाय जमिनीवरती आणा. रिलॅक्स व्हा. उजवा हात पोटावरती ठेवा, डावा साईडलाच असू द्यात. ब्रीदवरती कॉन्सन्ट्रेट करा. पायामध्ये थोडंसं अंतर घ्या.
Inhale, slow exhale. Inhale, exhale. Okay, आता डावा पाय उचला आणि उजव्या गुडघ्यावरती ठेवा. उजवा पाय सरळ ठेवण्याचा वरती प्रयत्न करा. वरती उचला. दोन्ही हात आहेत ते पायांच्या मधून इंटरलॉक करायचे आहेत, मांडीच्या पुढे समोरील बाजूवरती. याप्रमाणे इथे होल्ड करा. One two three four five six seven eight nine ten. सावकाशपणे वरचा पाय अगोदर फोल्ड करा, सावकाशपणे जमिनीवरती आणा. त्यानंतर दोन्ही हात रिलीज करा आणि पाय रिलीज करा. रिलॅक्स व्हा. थोडासा एक मोठा श्वास घ्या, सावकाशपणे श्वास सोडा. ओके, आता उजवा पाय डाव्या गुडघ्यावरती, डावा पाय सावकाशपणे वरती लिफ्ट करा नाईंटी डिग्रीमध्ये. पायाची बोटे टुवर्ड्स your face राहू द्यात. दोन्ही हात असे लॉक करून घ्या मांडीच्या समोर आणि होल्ड करा इथे. One two three four five six seven eight nine ten. पाय फोल्ड करा अगोदर, दोन्ही हात रिलीज करा आणि त्यानंतर वरचा पाय काढून घ्या. रिलॅक्स व्हा, डोळे बंद करा. हवं तर तुम्ही शवासनमध्ये रिलॅक्स केलं तरी काही हरकत नाही. पायामध्ये अंतर घ्या, वीस इंच एवढं अंतर पायामध्ये, दहा इंच एवढं अंतर हातामध्ये. एकदम रिलॅक्स, हलकं मोकळं सोडा शरीराला. आता उठून बसण्याची पण सेम पोझिशन आहे. दोन्ही पाय एकत्र जुळवायचे. अगोदर पाय फोल्ड करून घेऊ शकता, कुठल्या पण एका कुशीवरती टर्न करा, हाताचा सपोर्ट घ्या आणि त्यानंतर उठून बसा याप्रमाणे. ओके ओके आता आपण इथपर्यंत जे आसनास बघितले, स्टँडिंग आसनास बघितले, लायडाऊनचे आसनास बघितलेत, काही सिटेड आसनास बघितले, तर हे आसनास तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. व्हिडिओ समोर ठेवून तुम्ही याचा अभ्यास करू शकता. ओके, इथपर्यंत जर तुम्हाला काही क्वेरी शंका असेल मनामध्ये तर तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.